नमस्कार सर्वांना, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, सकाळ सकाळचं छान असं वातावरण तयार झालेलं आहे आणि आज मी बऱ्याच दिवसानंतर देवघराची साफसफाई म्हणजे डीप क्लिनिंग करणार आहे. बघा, चला तर सुरुवात करूया. तर हे माझं देवघर आहे बघा, मार्बलचं मी स्वतः चॉईस करून घेतलेलं आहे. मस्त असं देवघर आहे, परंतु काय होते, याला थोडासा जरी कशाचा डाग पडला तर तो तसाच राहतो, निघत नाही, त्यामुळे याला खूप जपावं लागते. इथं वरती एक गणपती बाप्पांचा फोटो आहे, तो काढून घेते अगोदर. मी वरती इथं पूजेचं लागणारं सगळं साहित्य व्यवस्थित ठेवत असते, पण कधी कधी काय काय काढून घेऊन घेऊन मग तो पसारा होतो. तर असं महिन्यातून एकदा दोनदा तरी व्यवस्थित क्लिनिंग केलं की देवघर कसं प्रसन्न वाटतं. बघा, ही रांगोळीचे छाप, रांगोळी, अगरबत्त्या, दिवे, जे जे साहित्य लागणार आहे ते साहित्य फक्त देवाचंच इथं ठेवते मी वरती, देवघराच्या वरती. आणि त्याच्याखाली असं एक कापड हातरत असते, जेणेकरून त्या देवघराला कशाचा डाग पडणार नाही आणि ते व्यवस्थित राहतं. बघा, खाली सगळं साफ आहे, फक्त वरती किती पसारा झाला तरी मस्त राहतं. छान हा स्टिकर लावलेला आहे मी वरती गणपती आणि महालक्ष्मीचा. हे सगळे देव आहेत माझ्या देवघरातले. सगळे देव हळूहळू काढून घेऊया. तर हे हळदी कुंकवाचं पंचपाळ मला आमच्या समूच्या मॅडमने गिफ्ट दिलं होतं चांदीचं, खूप छान आहे ते. आणि हे माझे स्वामी. तर व्यवस्थित ठेवून घेते कापडावरती सगळे देव, गणपती बाप्पा, स्वामी, विठ्ठल रखुमाई. हा पण स्वामींचा फोटो आहे, मी पहिल्यांदा अक्कलकोटला गेल्यानंतर हा आणलेला आहे. आणि ही अन्नपूर्णा माता, हे शिखर शिंगणापूरवरून आणलेली मूर्ती आणि ही स्वामींचं सारामृत, जे की मी दर गुरुवारी वाचते, होईल तेवढं का होईना. हा महादेवाचा फोटो खूप जुना आहे, खूप दिवसांपासून माझ्याकडे. ही आई जगदंबा माझ्या माहेरची देवी, ही राशींची, तिचा एक फोटो आहे माझ्याकडं. आणि हा सत्यनारायणाचा पूजेच्या वेळी आणलेला फोटो. हा गणपती माझ्या मुलांनी स्वतः बनवलेला आहे मातीचा. बघा किती छान, अगदी हुबेहूब गणपतीसारखा गणपती. मी त्याची पण पूजा करत असते, कारण स्वतःच्या हातातून घडवलेले ते माझ्या मुलांनी. आणि ही महादेवाची पिंड पण त्यांनी मातीपासूनच बनवली मुलांनी, कलर बिलर देऊन ठेवली. माहीत नाही करतात का नाही पूजा अशा घरी बनवलेली, पण मनातून आस्था असेल तर कशातही आपण देव पाहू शकतो. याच्या खाली पण एक कापड अंतरलेलं असतं की कुठं डाग पडणार, तरी पण रांगोळी वगैरे जे काढतो आपण त्याचे डाग त्याच्यावरती तसेच राहतात. आता सगळं पूर्ण मोकळं करून घेतलं आहे. बघा बाहेर एवढा प्रचंड वारा सुटला आहे, पाऊस येतो की काय काय माहिती. झाडं तर एकदम जोरात हालायचं चाललंय त्यांचं. मस्त फुलं उमालेली सगळीकडं. चला तर साफसफाईला सुरुवात करूया.
मी याच्यासाठी बाकी काही वापरत नाही, फक्त शॅम्पू वापरते. जर काही वापरलं आणि पांढऱ्या कलरचं एखादं रिॲक्शन काय आलं त्याच्यावरती तर कलर पण त्याचा चेंज होऊ शकतो, त्यामुळं मी शॅम्पूने धुते. आणि हे देवघर मला खूप आवडतं. बघा मोराची मस्त अशी डिझाईन आहे, स्वतः चॉईस केलेले. देवघर कसं व्यवस्थित असलं, मस्त असलं की आपलं मन चांगलं रमतं देवापाशी. त्याच्या खांबावरती पण अगदी व्यवस्थित स्टोन वगैरे लावून खूप छान डिझाईन केलेलं आहे सगळं. परंतु त्याला अशी थोडीशीसुद्धा धूळ किंवा कशाचा डाग जमत नाही. आता बघा इथं रांगोळी होती, हे रांगोळीचे गुलाबी डाग तसेच राहिलेले आहेत. आणि हार्पिक वगैरे कुठलं काय म्हणजे हे वापरायचं म्हणलं तर नको वाटतं, जर जास्तच काही काळपट वगैरे झालं ते, कारण ते मार्बल आहे ना, त्यामुळे मी त्याला काय वापरत नाही, फक्त शॅम्पूने चोळून घेत असते. शॅम्पूने पण व्यवस्थित निघतं, पण थोडेसे डाग राहतात तरी पण. त्याला असे कप्पेत व्यवस्थित आपण खाली त्यात बरंचसं सामान ठेवू शकतो. मी ठेवते जे जे लागणारं, न कधीतरी लागणारं, कुठं कापूस वगैरे असं ठेवते. तर सगळीकडे व्यवस्थित चोळून शॅम्पूने आता मी याला धुवून घेणार आहे, चांगलं पाणी टाकून धुवून कोरडं करणार आहे. तर या स्टिकरवरती पाणी गेलं आहे, थोडंसं पुसून घ्यावं लागेल. हे अष्टविनायकाचा एक फोटो आहे. मी आता अष्टविनायकाला गेले होते, बरेच दिवस झालं, पण ते चिटकवायचा राहून गेला, आणून ठेवला होता घरात, तर आज त्याला लावून टाकते मस्त असं. बघा सरळ बसलाय ना, छान वाटतंय. सगळ्यात वरती लावलाय मी फ्रंटला. तर आता देवपूजेसाठी देवघर वाळतंय तोपर्यंत फुलं आणायचीत. एवढी फुलं आहेत आमच्या घरी, कुठलं फुलं असं नाही असं नाही, पण तरी पण काल बरीच फुलं तोडली होती इथं. बघा मोगऱ्याला पण कळ्या, गुलाब, सगळी फुलं आहेत. देवासाठी भरपूर फुलं देवाच्याच कृपेने माझ्या अंगणात उमललेली चांदणीची फुलं आहेत. फक्त आमच्याकडे जाईचं फुल एक नाही आणि प्राजक्ताचं एक नाही, नाहीतर बाकीची सगळी फुलं मी लावलेली आहेत. मोगऱ्याची पण काल तोडली होती, आज काय आहे तेवढी तोडून नेते फुलं. चाफा पण आहे बघा इथं, या चाफ्याची मी एक फांदी लावली होती, मस्त मोठं झाड झालेलं आहे. चला आता पूजा आवरून घेऊया. मस्त बघा सगळं सामान व्यवस्थित ठेवलंय वरती. अगोदर हे फोटो लावून घेतले पुसून व्यवस्थित सगळे, आणि आता देवांना स्नान. बघा जशी जमेल तशी आपल्या मनानुसार साधी सोपी पूजा आपण करायची असते. म्हणजे आता मला पण पूजेचे एवढे नियम माहीत नाहीत की असं करायचं तसं, परंतु पूजा कशीही करू, फक्त ती मनापासून आणि खऱ्या मनाने चांगल्या भावनेने केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते. ही अन्नपूर्णा माता माझ्या आईने आणली होती मला देवावरून गेल्यावरती, नव्हती घरात आमच्याकडे, त्यामुळं सगळे देव व्यवस्थित लावलेत मी. आणि सगळ्यांनी छोटे छोटे हार आहेत ते घालून घेते. सगळ्यांना गंध वगैरे लावून घ्यायचा. मस्त घरातलं वातावरण एवढं प्रसन्न होतं ना, असं साफसफाई क्लिनिंग करून देवपूजा केली ना.
दिवा वगैरे अगरबत्ती धूप लावून मन अगदी प्रसन्न होऊन जातं, सगळी फुलंही वाहून. बघा काय देवाकडे मागणार, सगळं देवाने दिले, फक्त सगळ्यांना आनंदात सुखात ऐश्वर्यात ठेव, आरोग्य सगळ्यांना संपन्न कर, सगळ्यांचं रक्षण कर, सगळ्यांना सद्बुद्धी दे, एवढंच देवाकडे मागणं असणार आहे. रांगोळी काढायची राहिली अजून, थोडीशीच रांगोळी मी काढणार आहे, व्यवस्थित फुलं लावून घेते अगोदर. काय होतं जास्त रांगोळी काढली ना की मग ते थोडासा कलर त्या देवघराला तसाच रांगोळीचा राहतोय, त्यामुळे अगदी छोटीशी आणि रांगोळी काढल्याशिवाय पूजा अपूर्ण वाटते, त्यामुळे काढावी तर वाटते. तर छान अशी छोटीशी रांगोळी मी काढून घेतलेली. तर झालेली आपली छान अशी आजची देवपूजा. असे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील ना तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.